नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
संजयनगर पोलिसांना सुवर्ण स्पर्श ज्वेलरी शॉपमध्ये चोरी करणाऱ्या चोरट्यास अटक. माधवनगर येथे ज्वेलरी शॉपमध्ये चोरी करणाऱ्या चोरट्यास अटक केली आहे. राहुल जानराव सहारे, वय वर्ष तेवीस, राहणार पिंपळगाव निपाणी असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास मंगळवार पेठ माधवनगर येथे असलेले सुवर्ण स्पर्श ज्वेलर्स या दुकानाच्या शटरच्या साईड पट्ट्या उचकटून दुकानातील अठ्ठावन्न हजार पाचशे रुपये किमतीचे फॉर्मिंग केलेले सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते. याबाबत सुशील संजय आपटे, राहणार गारपीर मार्गे रमामाता नगर सांगली यांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला होता. त्यानुसार माधवनगर परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे चेक करण्यात आले. त्यानुसार तपास करीत असताना गोपनीय बातमीदाराकडून संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल शशिकांत भोसले व आकाश गायकवाड यांना ही बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी राहुल सहारे हा चिन्मय पार्क मिसळ कट्ट्याजवळ थांबला आहे, अशी माहिती मिळाली होती. त्या ठिकाणी गेले असता तो पोलिसांना पाहून पळून जात असताना कॉन्स्टेबल शशिकांत भोसले व आकाश गायकवाड यांनी त्याचा पाठलाग करून त्यास पकडले. त्याला पोलिसी खाक्यात दाखवताच त्यांनी आठ दिवसापूर्वी मंगळवार पेठ माधवनगर येथे एका सोनाराच्या दुकानात चोरी केल्याची कबुली दिली व चोरीचे दागिने विकण्यासाठी तो तेथे थांबला होता असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे सहा नेकलेस मिळाले. उर्वरित दागिनेही जप्त केले आहेत. त्याच्याकडून एकूण दोन लाख आठ हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश कदम यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Kapil Salunke, सहाय्यक पोलीस फौजदार विनोद साळुंके, संतोष पुजारी, शरद वंजारे, पोलीस कॉन्स्टेबल शशिकांत भोसले, आकाश गायकवाड, सुशांत लोंढे यांनी केली. याचा तपास police head constable Santosh Pujari करत आहेत. हिरकणी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र पाटील.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.